आपल्याला माहित आहे महायुतीचे संजय भाऊ राठोड सुद्धा उमेदवारीचा अर्ज त्यांनी भरलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, काय बोलू शकता तुम्ही संजय भाऊ राठोड बद्दल?
काय बोलू शकतो म्हणजे काहीच नाही, मालाला भाव नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काय वाटते तुम्हाला
हा? काही नाही वाटत आता काय वाटत?
या पक्ष प्रवेशाबद्दल तुम्ही काय बोलू शकता तुमच्या?
काही नाही, मला मांडवायला नेलं जबरदस्ती, प्रवेश घेतला माला त्यानं. या
जबरदस्ती पक्ष प्रवेश केला, कोणी केलं तुम्हाला जबरदस्ती? कोण आणलं तुमच्यावर प्रेशर? सांगा त्यांच्यासमोर, सर्व जनता पाहते तुम्हाला.
मांडवायला यादव या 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 यादव भाऊन बोलावलं फोन करून, ये म्हणे तिथं.
यादव भाऊ कोणते?
गावंडे.
कुठे राहतात ते?
मांडवायला.
मांडव्याचे सरपंच?
हो. सरपंच नाही, उपसरपंच.
उपसरपंच.
हो.
काय बोलले दादा त्यांनी तुम्हाला?
काही नाही म्हणजे फक्त स्टेजवर जाय म्हणे, तू हात मिळवणी कर म्हणे भाऊ संग, बस एवढंच केलं मग.
काय लालूच दिली का तुम्हाला पैशाची वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
तुमच्यावर दबाव आणला कोणता?
कोणताच नाही दबाव नाही.
काय वाटतं तुम्हाला, तुमची फसवणूक केली?
फसवणूक केली. भाऊ संघ मी होतो, ते भाऊ संघ कार्यकर्ते होते. मला ते फोन करे हमेशा, मला बोला आहे कोण्या कार्यक्रमात नाही, तर म्हणून त्या फोन याच्यानं मी मांडवायला गेलो.
तिथे गेल्यानंतर काय घडलं?
काय घडलं ते म्हणे बा हात मिळवणी कर भाऊ संघ, हात मिळवणी केली मी.
तुम्ही केली?
मी केली मग जाऊन बजबजी बा एवढ्या लोकांनी बा का अपमान करा बुवा केलं. तर मग तिथे गेलो मी, मला मान्य नाही म्हणलं, हे मी हात मिळवणी करत नाही, पण जबरदस्ती कर म्हणे.
जबरदस्ती तुमच्यावर दबाव आणून पक्ष प्रवेश करावा असं तुम्हाला वाटलं?
नाही, मला वाटलं नाही करा म्हणून.
ठीक आहे.
मी भाऊ संघच राहतो, संजय देशमुख संघ, संजय देशमुख संघच होतो मी. शाखा प्रमुख व्हा विसापूरचे शाखा प्रमुखच हा राहणार.
पण काय वाटतं तुम्ही समर्थन कोणाला करसाल? तुमच्यासोबत ही अशी फसवणूक झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला समर्थन करसाल, कोण निवडून येईल?
संजय देशमुखच आहे.
महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांचा विजय निश्चित होईल असं म्हणायचंय तुम्हाला?
हो.
पहा दर्शकांनो, आपण पाहू इच्छितो या ठिकाणी आपल्याला इसापूरचे एक रहिवासी आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहे, त्यांच्यासोबत फसवणूक झाली असे या नागरिकांनी आपल्याला सांगितलेले आहे.